हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Solo. Soloचा मराठीत अर्थ एखाद्या व्यक्तीने म्हणायचे गीत, एकट्यानेच केलेली कोणतीही गोष्ट, एकट्याने केलेले किंवा करण्याचे, एकट्याने, स्वतःच्या बळावर किंवा एकाकी होत आहे. Soloला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The trainee pilot flew his first solo today. दुसरा वाक्य आहे, When did you first fly solo? तिसरा वाक्य आहे, She is currently working on a solo album. चौथा वाक्य आहे, The original version featured a guitar solo.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.